परतवाडा अंजनगाव सुर्जी मार्गावर दोन दुचाकींची समोरासमोर धाक, हनवतखेडा येथील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. 2025 या वर्षाला निरोप देत असतानाच परतवाडा अंजनगाव सुर्जी मार्गावर घडलेल्या भीषण रस्ते अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सावळी दातुरा येथील पेट्रोल पंपसमोर दिनांक डिसेंबर 31 रोजी सायंकाळी 7 ते 7.30 वाजताच्या सुमारास दोन दुचाकींची जोरदार धाक झाली. या अपघातात हनवतखेडा येथील कौशल घोम या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार परतवाडा ते अंजनगाव सुर्जी मार्गावरून MH 27 DY petrol पंपासमोर दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धाक झाली. धडकेची तीव्रता इतकी प्रचंड होती की दोन्ही दुचाकींचा चक्काचूर झाला. या अपघातात कौशल घोम याला गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्ते प्यारेलालजी प्रजापती, अंकुश भाकरे तसेच वाहनचालकांनी मदतीसाठी धाव घेतली. तत्काळ रुग्णसेवक शुभम खेरडे यांच्या रुग्णवाहिकेतून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच कौशल घोमचा मृत्यू झाला. वर्षाच्या शेवटच्या दिवशी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेमुळे हनवतखेडा गावावर शोककळा पसरली असून कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतक कौशल घोम हा कुटुंबातील एकुलता एक मुलगा असल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान परतवाडा पोलीस अधिक तपास करत असून परतवाडा अंजनगाव सुर्जी मार्गावर सावळी दातुरा ते वडगाव फत्तेपूर दरम्यान वारंवार होत असलेल्या अपघातांमुळे समाजमन सुन्न झाले आहे. पाहत रहा बहुजन आणि टुडे. अमरावती जिल्हा प्रतिनिधी.